द्राक्ष निर्यातीचा श्रीगणेशा, नैसर्गिक संकटावर मात करून SANGLI जिल्ह्यातून 184 टन द्राक्षांची निर्यात. SANGLI निर्यातक्षम द्राक्ष म्हणून जगभरात ओळख असलेल्या SANGLI जिल्ह्यातून गोड रसाळ द्राक्षांच्या निर्यातीला सुरुवात झाली आहे. दुबई आणि सौदी अरेबिया या देशामध्ये 18 कंटेनरमधून 184 टन द्राक्ष निर्यातीचा श्रीगणेशा झाला आहे. आपल्या वैशिष्ट्यपूर्ण चवीने जगाला भुरळ घालणाऱ्या सांगलीच्या द्राक्ष हंगामाला सुरुवात झालेली असून निर्यातीचा पहिला कंटेनर रवाना झाला आहे. युरोपला 5 जानेवारीपासून द्राक्षांच्या निर्यातीला गती मिळण्याची शक्यता आहे, असे कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. द्राक्ष हे देशाला मोठ्या प्रमाणात परकीय चलन मिळवून देणारे फळ आहे. जिल्ह्यातून दरवर्षी द्राक्षांची निर्यात वाढतच आहे. जिल्हा अधीक्षक कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी 2023-24 या वर्षात 16,000 हेक्टर क्षेत्रातील द्राक्ष निर्यातीचे उद्दिष्ट ठेवले होते. यापैकी आतापर्यंत 5,779 हेक्टर क्षेत्रातील द्राक्षांची नोंदणी झाली आहे. यापैकी खानापूर, तासगाव तालुक्यातून द्राक्षांची निर्यात सुरू झाली आहे. जिल्ह्यातून 184 टन द्राक्ष घेऊन 18 कंटेनर दुबई, सौदी अरेबियाला रवाना झालेले आहेत. नव्या वर्षात हे द्राक्ष दुबई, सौदी अरेबियाला पोहोचवतील, असे कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. पोषक हवामानामुळे यंदा निर्यातक्षम दर्जेदार द्राक्षाचे उत्पादन वाढणार आहे. जानेवारीपासून द्राक्ष हंगाम सुरू होणार आहे. सांगलीचे द्राक्ष युरोपीय देशांसह रशिया, चीन, Canada, Dubai, Saudi Arabia, Germany, Malaysia, Bangladesh आदी देशात पाठवण्यात येतात. Bureau report, SBN Marathi, Sangli.